नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या व्लॉगची सुरुवात ही गोड खाऊन आपण काहीतरी करूया. आपण आता म्हणजे मी आता आईस्क्रीम खाणार आहे, त्रिशानला पण देणार आहे. तर चला.
आता फ्रेंड, आता माझा टी शर्ट खराब झालाय. मी पाण्यात पाणीत खेळत होता म्हणून. आता जो पण ना छोटा प्लेट घेईल आणि त्याच्यात आईस्क्रीम टाकेल छोटावाला. मी मोठावाला प्लेट घेणार म्हणून मला मोठा भेटेल आणि मम्मी छोटावाला घेणार, मग ती मम्मीला छोटावाला भेटेल.
चला, आता आईस्क्रीम खाऊया.
मग चला, आता आईस्क्रीम खाऊया. चला, माझ्या ह्या सगळ्या आईस्क्रीम खातोय मी. बघा आता मी कसं खातो फटाफट. अरे, चिपकलंय हे.
खाली पडेल हा सगळं.
नाही, आता मी मम्मीला नाही देते. चला, आता मी खातो, तुमची पाच मध्ये बात करतो.
आईस्क्रीम खाण्यात एक वेगळीच मजा आहे. मला तर खूप आवडतं आईस्क्रीम. ते त्रिशान संपवण्या अगोदर मी ते ठेवून दिलेलं आहे फ्रीजमध्ये आईस्क्रीम.
हाय गाईस, आता मी ना आंघोळ केली आहे आणि माझे केस बघा पप्पासारखे आहेत. आणि मी आता माझ्या स्कूलमध्ये चाललोय. माझा रिझल्ट आहे, त्याच्यासाठी आता मी ना स्कूलवरून आल्यावर बात करतो. Bye bye. Mummy पण आता तयारी करते. तिचं झालं तर आपण जाऊ. बाय. तर गाईस, आता माझ्या पप्पा ना मला ना चॉकलेट आणतात खूप. मग मी खातो ना, मग ना माझे दात खराब होतात. त्याच्यासाठी ना मी ना तुम्ही माझ्या दाताला इग्नोर नको करू.
इग्नोर करा.
इग्नोर करा आणि त्याच्यासाठी बाय बाय. मम्मी किती तयारीला लेट करते. आम्हाला जायचं पण आहे माझा रिझल्ट बघायला. सगळे गेलं पण असेल. आता काय करायचं आम्ही आता?
ते मी आता माझी तयारी करते आहे. एवढा भर उन्हात जायचं आहे म्हणून सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे. तर इथे माझी तयारी वगैरे झालेली आहे. मी एकदम लाईट लिपस्टिक लावलेली आहे आणि एवढं ऊन आहे, एवढं गरम होतं, त्याच्यामुळे माझे केस हे कंटिन्यू अशीच असतात वरती. मी कधीच ओपन ठेवत नाही केस. काहीतरी फंक्शन वगैरे असलं तरच ओपन असतात केस. तर चला मग जाऊया आपण आता.
लग रहा हूँ, अच्छा दिख रहा हूँ ना? आप मेरे वीडियो पे ना जरूर कमेंट करना. भूल गए ना, मैं तुमको ऐसा दूंगा ना, नहीं किया ना फिर मारूंगा मैं तुमको.
आम्ही जायला निघालेलो आहे. लिफ्टची वेट करतो. लिफ्ट आलेली आहे आणि त्रिशांची खूप घाई. आता बघू स्कूलमध्ये जाऊन त्रिशाने काय केलं आहे. शेवटी तो नर्सरीलाच आहे, तो पासच असणार ते मला पण माहिती आहे. पण एक आईवडिलांची अपेक्षा असते ना मुलांकडून. आणि फर्स्ट टाईम तो, बघू आता त्याच्या शाळेमध्येच गेल्यावर सगळं कळेल की काय केलं आहे आणि काय नाही ते. तर चला, आपण आता जाऊया मग. आणि शाळेमध्ये एवढं ऊन आहे ना बाहेर, खूप म्हणजे खूप ऊन आहे. म्हणजे एवढा चेहरा असा करपेल ना त्या उन्हामध्ये, खूप म्हणजे खूप.
त्रिशान, चल ना पटकन.
आज मेरा रिजल्ट है, रिजल्ट है, पता है? आज मैं पास हो गया. हाँ? पास हो गया मैं.
हा, चल.
किधर जा रहा है तू? स्कूल में. मेरा स्कूल में, हाँ, रिजल्ट देखने. स्कूल में जा रहा है क्या? हाँ, रिजल्ट देखने.
असं असं बोलतो की तुझे नाटके झाले, हे झाले, ते झाले. चल तू.
नाही, आता नाही, आता नाही. पट्टी गेली आहे साईडला.
आणि आम्ही त्रिशांच्या स्कूलच्या इथे पोचलेलो आहे आणि त्रिशांची स्कूल घरापासून आमच्या 5 मिनटावर आहे. तर तो लहान असल्यामुळे मी त्याला जवळ टाकलं होतं स्कूलमध्ये, कारण काही प्रॉब्लेम असेल तर मी पटकन येईल या हिशोबाने मी तिथे टाकलं होतं त्याला. तर इथे त्रिशांचा रिझल्ट दिलेला आहे आणि तो क्लासमध्ये फर्स्ट आलेला आहे आणि मला एवढं खूप भारी वाटलं ना टीचर असं बोलल्यावर, म्हणजे तो वेगळाच मोमेंट होता. तर इथे आम्ही घरी चाललेलो आहे आणि इथे त्रिशांचं ब्लॅकबोर्डवर पण नेम लिहिलं होतं, तुम्ही बघू शकता, तोरसकर त्रिशान फर्स्ट नेम. ते पण बघून मला एवढं भारी वाटलं ना, खूप मस्त वाटलं.
आजूच्या घरी आलोय खेळायला.
त्रिशान आता तिकडे खेळतो. आता मी घरी चाललेले आहे आणि मी तुळस घेतलेली आहे माझी मी गावाला गेली होती तेव्हा ती तुळस सगळी म्हणजे पूर्ण सुकून गेली होती. तर मी आता ती नवीन तुळस त्याच्यामध्ये लावणार आहे. ती तुळस मी आता त्याच्यामधून काढेल. बघा तुम्ही ते बघू शकता तुम्ही, ती किती तुळस सुकलेली आहे पूर्ण. तर पहिल्यांदा ती माती आहे ती वर खाली करून घेईल आणि मग त्याच्यामध्ये तुळस लावेल. तर त्या मावशीनेच मला ती तुळस दिलेली आहे. तर मी आता ती तुळस लावते.
आता मी आलेलो आहे, माझं जेवण बिवण झालेलं आहे. आता मी मट्टा पिणार आहे आणि झोपणार आहे. मी खूप थकून आलोय, आदू सोबत खेळून आलोय. आदू खूप मला मारत होता, त्याचा काय मला मोबाईल पण नाही देत होता ग्रीन मला, आणि एरोप्लेन पण नाही देत होता, सॉरी हेलिकॉप्टर पण नाही देत होता. इसलिए बाय बाय. व्हिडिओला माझ्या लाईक करा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा शेअर करा
आणि आणि शेअर करा. म्हणून बाय बाय.